गेवराई शहरातील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये निबंध स्पर्धा, रक्तदान शिबिर व व्याख्यान तसेच वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रेचे देखील आयोजन करण्यात आले. आज रविवार दिनांक 4 रोजी सकाळी 8 वाजता गेवराई शहरातील मेन रोड येथील रेणुका देवी मंदिरातून ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेमध्ये बालगोपालांसह महिलांनी एकाच रंगाच्या साड्या परिधान करून तर पुरुषांनी पांढऱ्या रंगाचा वेश परिधान करून या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेमध्ये पुढे बँड पथक होते, त्यामागे भगवे ध्वज घेऊन बालगोपाल अतिशय शिस्तीमध्ये चालत होते, तर वीरशैव महिला भजन करत होत्या. मागे सजवलेल्या रथमध्ये बसवेश्वरांचा आकर्षक असा पूर्णाकृती पुतळा होता. तर या शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण म्हणजे महात्मा बसवेश्वरांच्या वेशभूषेत अश्वारूढ असलेल्या सर्वेश सचिन राजुरे याने सर्वांचे लक्ष वेधले होते. यावेळी महिलांनी बसवनामाचा गजर करत पाऊली खेळत तसेच फुगडी खेळत या शोभायात्रेची शोभा वाढवली. या शोभायात्रेत युवकांना जोडीने महिलांना देखील फुगडी खेळण्याचा मोह आवरला नाही. मेन रोड, तहसील रोड मार्गे शोभायात्रा शास्त्री चौकात आल्यावर शिवतीर्थ शोरूमच्या वतीने सर्व समाज बांधवांना सरबत देण्यात आले. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून माळी गल्ली, मोमीनपुरा मार्गे रेणुका देवीच्या मंदिरात या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. रेणुका देवी मंदिरामध्ये निबंध स्पर्धेमध्ये सहभागी असणाऱ्या विद्यार्थ्यांचा व पालकांचा युवा नेते रणवीर काका पंडित यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी वीरशैव लिंगायत समाजातील महिला पुरुषांना महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित झाला. यावेळी वीरशैव लिंगायत समाजातील सर्व महिला, पुरुष, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते.